रत्नागिरी जिल्ह्याला आज पावसाने अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र काल रात्रीपासून आणि आज सकाळपासूनच पावसाने रत्नागिरी जिल्ह्याला पूर्णपणे झोडपून काढल्याचं पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्यामधील काजळी नदीला आता पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं समोर आलेलं आहे. मुसळधार पावसामुळे काजळी नदी ही दुथडी भरून वाहते. रत्नागिरी जिल्ह्यात 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. किनारपट्टी भागामध्ये तुफान पाऊस कोसळत असल्यामुळे आता किनारपट्टी भागातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. तर रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज पावसाचा रेड अलर्ट जाहीर केल्याचं देखील पाहायला मिळतंय. ग्रामीण भागामध्ये समाधानकारक पाऊस झाल्यामुळे आता भात शेती शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस आलेले आहेत. मात्र जर असाच पाऊस कोसळत राहिला तर लावणीनंतरची शेती पाण्याखाली जाण्याची भीती देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केली. त्यातच आता मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील काजळी जी नदी आहे ती काजळी नदी दुथडी भरून वाहत असल्याचं समोर आलंय.